हाय, हॅलो, नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलो एक शैक्षणिक व्हिडिओ, जिथं आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांबूची शेती. साधारणतः ही शेती आहे पाच वर्षाची आणि इथं आलेले आहेत आपले काही गेस्ट जे आपल्या चॅनलमध्ये भेट द्यायला आलेले आहेत. विशेष म्हणजे शेताचे मालक आलेले आहेत श्री मारुती कोळसे. त्यांचं स्वागत करूयात, त्यांनाच विचारूयात त्यांच्या बांबूच्या शेतीबद्दल. सर नमस्कार. सर, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर दिसत आहात आणि आम्हाला विचारायचं आहे, तुम्ही जी बांबूची शेती केलेली आहे, सर्वसाधारणतः ही जी झाडं दिसत आहेत किती वर्षाची झालीत?
नमस्कार. हां, ही तीन वर्षाची झाडं आहेत सध्याची आहेत चालू.
बर, आपण कुठं राहता सर?
आम्ही राहतो, आमचं गाव आहे सोनंद प्रॉपर, <laughs> राहण्यासाठी राहतो जतला.
बर, ठीक आहे. तर आपण सोनंदला आलोय त्यांच्या शेतामध्ये, तर ते सांगतील आपल्याला साधारणतः बांबूची शेती करण्याचं त्यांनी का ठरवलं. सर सांगा, तुम्ही का ठरवलं बांबूची शेती करायचं?
हां, आपली शेती सोनंदला, राहतो जतला. संपूर्ण शेती प्रॉपर होत नाही म्हणताना हे लॉंग टर्मचं पीक आहे आणि एकदा लावल्याला काय खर्च नाही, परत वारंवार खर्च नाही ना याला.
बर, तुमच्या सौ पण तुमच्या बरोबर आलेल्या आहेत, कुठं आहेत त्या?
हो, हां हां.
सौ सरस्वती कोळसे, या या, आपलं सुद्धा आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे मॅडम. तर सरांनी सांगितलं आत्ताच की तुम्ही ही जी बांबूची शेती केलेली आहे याचं उत्पादन वगैरे आता सगळं सरच बघतायत, पण तुमची त्यांना साथ कशी असते? सकाळी घरापासून जेवण देणं, डबा देणं, चहा नाश्ता इथून सुरुवात होत असेल. साधारणतः दिवसभराचा काय कार्यक्रम असतो?
नेहमीसारखंच, वेगळं काही नाही.
बरं, मॅडम म्हणतात वेगळं काही नाही, नेहमीसारखाच. पण सर मला सांगा, बांबू शेती करावी असं तुम्हाला का वाटलं?
एक लॉंग टर्मचं पीक आहे, ह्याला वारंवार खर्च लागत नाही, लागवड लागत नाही, खर्च जास्त लागत नाही आहे, कमी खर्चात उत्पन्न देणारं पीक आहे.
बर,
आणि एकदा लागवड केल्यानंतर ते पाच वर्षापासून चालू होतं उत्पन्न, चाळीस वर्षापर्यंत उत्पन्न चालतं याचं.
अच्छा, म्हणजे
मग त्याला दरवर्षी काय खर्च लागत नाही आहे, फक्त पाणी देते, बाकी काही नाही.
हां, म्हणजे मग हे साधारणतः बांबू आपल्याला कधी काढता येतील?
हां, पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर.
पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर. बरं, याचं मार्केट तुम्हाला कुठं उपलब्ध आहे?
हां, हे कंपनीबरोबर करार केलेला आहे, त्यांनी येऊन स्वतः मग घेऊन जातात आणि वजनावरती आहे.
अच्छा, म्हणजे असं म्हणायचंय का बांबू लागवड करायच्या आधी आपण कंपनी बरोबर करार वगैरे काही करायचा असतो?
हां, हो, संपर्क केलेला आहे की
अच्छा, बर, म्हणजे कंपनी आपण निवडायची असते,
कंपनी आपल्याला आले होते, आपल्याला माहिती आहे, त्यांनी कॉल केला, आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि रोपं,
मग आपल्याला ही रोपं कंपनीच देते का?
हो, रोपं कंपनी देतो.
अच्छा, म्हणजे कंपनी आपल्याला रोप पुरवते आणि मग आपण ही बांबू लागवड करू शकतो आणि पाच वर्षानंतर साधारणतः आपण ते उत्पादन त्याचं घेऊ शकतो.
हो हो, त्याचं उत्पन्न घेऊ शकतो.
धन्यवाद सर, आपण आलात, आम्हाला छान माहिती दिली.
धन्यवाद.